आमच्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आलेलं आहे. त्या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये ऑलरेडी संबंधित शासकीय कर्मचारीचा ड्रायव्हर व दुसरा एक व्यक्ती यांनी बामणी खडकी गावाची देवाणघेवाणचं बोलणं केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला असं डाऊट आला की बाबा देवाणघेवाण झाली आहे तर हंड्रेड पर्सेंट हा लेनदेनमध्येच परीक्षा झालेली आहे. पाटील भरती झाली होती तिथं अगोदर वीस मार्क पेपर तपासणीला तक्रार झाल्यानंतर त्याच व्यक्तीला चाळीस गुण मिळाले होते. ते पण पेपरचे कटिंग आमच्याकडे आणि इथं पण तसंच झालं आहे. त्याच्यामुळे आम्हाला डाऊट आला.
आजचा आमचा सातवा दिवस आहे उपोषणाला सुरुवात आहे. आतापर्यंत कोणताच प्रशासनाचा अधिकारी आलेला नाही आहे. आम्हाला तर तिथे चूक प्रशासनाची दिसत आहे, पण कुठंतरी शासनाचा पण दबाव असल्यामुळे हे काही आम्हाला प्रत्युत्तर देत नाही आहेत.
हो, जेव्हा आम्ही तोंडी द्यायला गेलो होतो आठ तारखेला, आठ दोन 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 हजार चोवीसला, तर याच्यामध्ये ज्या व्हाईट साड्या घातलेल्या बाया होत्या, म्हणजे ज्या काही लेडीज होत्या, याच्यामध्ये दिसून आलं आम्हाला की बा व्हाईट साड्याचा असा काही नियम नव्हता आणि ह्या याच्यामध्ये त्या व्हाईट साड्या घालून त्यांनी तोंडी दिला आणि त्यांना जास्त मार्क्स मिळाले मिळालेले आहेत आणि ते लेखी मला हरकत नाही की म्हणजे एखाद्या व्यक्तीवर अन्याय होतो, त्याच्यामध्ये आपण आवाज उठवतो, तर त्या आवाजाला दाबलं गेलं आहे असं समजावं लागेल. आणि याच्यामध्ये फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये जी आता जनरेशन आहे, नवीन पिढी, त्याच्यावर खूप मोठा परिणाम पडणार आहे असं मला हरकत नाही.
बरं. नमस्कार, आपण बघत आहात ए बी इंडिया आवाज. मी जिल्हा परिषद गोंदिया याच्या समोर आहो आणि इथं आम्हाला माहीत पडलं की जे एक्झाम होती पोलीस पाटलाची, त्या एक्झाममध्ये घोळ झालेला दिसून येत आहे असे जे अ, आमरण अनशन उपोषणावर बसलेले आहे त्यांनी सांगितलं आम्हाला. तर हे काय प्रकरण आहे नेमकं, याच्या प्रकरण पूर्ण काय आहे हे आम्ही यांच्याशी जाणून घेऊ. अ, सर, सगळ्यात अगोदर तुम्ही आपलं नाव सांगावे.
मुन्ना ठाकूर,
आपलं राहणं कुठं होतं?
सडक अर्जुनी, तालुका बामणी.
अ, तुम्हाला कसं माहीत ठरलं की हे जे पोलीस पाटलाचे जे भरती आहे हे तर घोळ झालं आहे म्हणून?
आम आमच्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आलेलं आहे. त्या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये ऑलरेडी संबंधित शासकीय कर्मचारीचा ड्रायव्हर व दुसरा एक व्यक्ती यांनी बामणी खडकी गावाची देवाणघेवाणचं बोलणं केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला असं डाऊट आला की बाबा देवाणघेवाण झाली आहे तर हंड्रेड पर्सेंट हा लेनदेनमध्येच परीक्षा झालेली आहे.
अजून काय काय तुम्हाला प्रकरण इथं समजून आले आहे?
याच्या अगोदर जी पोलीस पाटील भरती झाली होती तिथं अगोदर वीस मार्क पेपर तपासणीला तक्रार झाल्यानंतर त्याच व्यक्तीला चाळीस गुण मिळाले होते. ते पण पेपरचे कटिंग आमच्याकडे आणि इथं पण तसंच झालं आहे. त्याच्यामुळे आम्हाला डाऊट आला.
बरं सर, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय सांगाल ह्या भरतीबद्दल?
माझे नाव योगराज रमेशजी कोरे आहे. ही भरती तर रद्दच हवी आहे, कारण की आम्ही जोपर्यंत मागणी मागली आहे त्या मागणीचे काहीच आतापर्यंत प्रत्युत्तर दिलेलं नाही आहे.
कोणी म्हटला मोठा अधिकारी ते तुमच्याकडे आला नाही का अजूनपर्यंत आणि किती दिवस झाले तुमच्या उपोषणाला?
आजचा आमचा सातवा दिवस आहे उपोषणाला सुरुवात आहे. आतापर्यंत कोणताच प्रशासनाचा अधिकारी आलेला नाही आहे.
बरं, काय मागणी आहे शासनाकडे आणि प्रशासनाकडे? कुणाची चूक दिसत आहे तुम्हाला, शासनाची का प्रशासनाची?
आम्हाला तर तिथे चूक प्रशासनाची दिसत आहे, पण कुठंतरी शासनाचा पण दबाव असल्यामुळे हे काही आम्हाला प्रत्युत्तर देत नाही आहेत.
बरं, अ, तुमचं काय नाव आहे मॅडम?
माझे नाव भविता अमर आरसोडे आहे. मी खाडीपारवरून बोलत आहे.
अ, तुम्हाला कसं समजून आलं की इथं घोळ झालेला आहे म्हणून?
याच्यामध्ये घोड जेव्हा आम्ही तोंडी द्यायला गेलो होतो आठ तारखेला, आठ दोन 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 हजार चोवीसला, तर याच्यामध्ये ज्या व्हाईट साड्या घातलेल्या बाया होत्या, म्हणजे ज्या काही लेडीज होत्या, याच्यामध्ये दिसून आलं आम्हाला की बा व्हाईट साड्याचा असा काही नियम नव्हता आणि ह्या याच्यामध्ये त्या व्हाईट साड्या घालून त्यांनी तोंडी दिला आणि त्यांना जास्त मार्क्स मिळाले मिळालेले आहेत आणि ते लेखीमध्ये.
असं तुम्हाला असं प्रकरण समजून आलं का? आणि ते म्हणजे कुठलं असं कास्ट वाईज होता का कसं काय होता त्यांचा?
ते कास्ट वाईज तर नव्हता, पण मला तरी असं वाटतं याच्यामध्ये सेटिंग झाली असेल म्हणूनच त्या सगळ्या गोष्टी त्यांनी प्लॅनिंग करूनच त्या गोष्टी केलेल्या असतील असं वाटत आहे मला.
कसं काय कळते जर हे जर नाही झालं, बंद जर नाही झालं, जर पुन्हा जर ते एक्झाम जर नाही झाली तर याच्यावर तुमचं ॲक्शन काय राहणार?
आम असं म्हणायला हरकत नाही की म्हणजे एखाद्या व्यक्तीवर अन्याय होतो, त्याच्यामध्ये आपण आवाज उठवतो तर त्या आवाजाला दाबलं गेलं आहे असं समजावं लागेल. आणि याच्यामध्ये फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये जी आता जनरेशन आहे, नवीन पिढी, त्याच्यावर खूप मोठा परिणाम पडणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं, इथं अजून काही महिला आहेत, त्यांना पण आम्ही विचारू. अ, ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही काय सांगणार ह्या पूर्ण प्रकरणाबद्दल?
साधना नरेश कडूकार, मी कोसमघाटमध्ये राहतो. हे आम्ही अर्जुनी मोरगावला मोर आमरण उपोषण सुरू केला होती. ते तर आम्हाला त्यानं म्हणला का आठ दिवसामध्ये तुम्हाला देतो, हे सी सी टी फुटेज गी वगैरे दाखवतो म्हणला त्यानं, पण त्यानं काही दाखवलं नाही. दहा बारा दिवस झाले. मग इथं गोंदियाला आला आम्ही, नाही मिळाले आम्हाला प्रूफ. तर तर मग इथं तर एकही अधिकारी आले नव्हते. मग आले ते तर त्यांना दुसरंच काही सांगलं. माझ्यावर रेकॉर्डिंग वगैरे आहे, रेकॉर्डिंग. तर आम्हाला पदभरती रद्द पाहिजे. रेकॉर्डिंग आहे तर ते रेकॉर्डिंगवरून नाही का काहीतरी झाल्या पाहिजे असे म्हणत आहो मी.
धन्यवाद. अ, साहेब, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय सांगणार या प्रकरणाबद्दल?
माझे नाव नरेश कडुकार आणि मी राहणार कोसमघाट, मोरगाव अर्जुनी तालुक्यामध्ये पोलीस भरती पदभरती झालेली होती आणि या पोलीस भरतीमध्ये भरपूर असा घोळ झालेला आहे असंसुद्धा आम्हाला लक्षात आला. त्याच्यानंतर आम्ही तोंडी परीक्षा व्हायच्या आधी आम्ही कलेक्टर ऑफिसला काही निवेदन दिला. त्या निवेदनमध्ये सुद्धा त्यांनी काही ॲक्शन घेतलेला नाही आहे. पुन्हा ती त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषणाला बसला. इथंसुद्धा कुणी आमची भेट घ्यायलासुद्धा तयार नाही आहेत. याच्यामुळे आमचा आमरण उपोषण हा नेहमी चालत राहील अशी आमची इच्छा आहे आणि पदभरती रद्द झाली पाहिजे.
बरं, हे जे पूर्ण प्रकरण आहे हे तुम्हाला कधी समजून आले? म्हणजे एक्झाम कधीची होती, त्याची तारीख काय आहे आणि तुम्हाला कधी कुठल्या तारखेला हे समजून आले की हा प्रकरण घडला, इथं काहीतरी घोळ होत आहे, हे प्रकरण तुम्हाला कधी समजून आले?
चार दोन दोन हजार चोवीसला परीक्षा झाली आणि पाच तारखेला आम्ही तक्रार केल्या. मोरगाव अर्जुनी तालुक्यामध्ये आणि सडक अर्जुनी तालुक्यातील संयुक्त लोकांनी पाच दोन दोन हजार चोवीसला संपूर्ण उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्या. ह्या पाच तारखेलाच घोळ लक्षात आला.
हा काय गोंदिया जिल्ह्याच्या मोरगाव अर्जुनी आणि सडक अर्जुनीच्याच प्रकरण आहे का, का पूर्ण गोंदिया जिल्ह्याचं आहे?
नाही, आमच्या परिसरात तर मोरगाव अर्जुनी, सडक अर्जुनीचंच आहे.
बरं, तर तुमची आता शासनाकडे काय मांग आहे? नेमकं हे जे एक्झाम झाली आहे हे रद्दच व्हायला पाहिजे का?
परीक्षा जी झाली आहे रद्द व्हायला पाहिजे आणि पुन्हा व्हायला पाहिजे.
जर शासन माघारी नाही घेणार तर तुमचं सा- पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल आमचं, आम्ही मॅटमध्ये जाऊ किंवा इथंच आमरण उपोषण कंटिन्यू ठेवू.
बरं, हे आहे सडक अर्जुनी मोरगाव अर्जुनीचे उपोषण करता. आणि जर तुम्हाला याच्यावर काय बोलायचं आहे, तुमच्या पण म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर पूर्ण प्रकरण, आपले नक्की आपले मत नक्की कळवा आणि यांच्या उपोषणाला एक नवीन वळण द्या आणि हे जे व्हिडिओ आहे यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत मिळतो आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळतो, तोपर्यंत नमस्कार, जय भीम.